नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. अभिनेता सैफ अली खानवरचा हल्ला झाला त्या दिवसापासून वादात आहे. हल्ल्याच्या बाबत असंख्य प्रश्न उपस्थित झाले आहेत. हल्लेखोर पकडले गेल्याचा दावा मुंबईचे पोलीस करत असले तरीही हल्ला प्रकरणी अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. अनुत्तरित प्रश्नांमुळे याचा थेट परिणाम होतोय तो मुंबई पोलिसांच्या प्रतिमेवर. मुंबईचे पोलीस स्वतःची तुलना स्कॉटलंड यार्डच्या पोलिसांशी करतात. ग्रेट ब्रिटनमधल्या या स्कॉटलंड यार्डच्या पोलिसांना तपासाच्या कामामध्ये अव्वल समजलं जातं. त्यानंतर जगभरात मुंबई पोलिसांचंच नाव घेतलं जातं असा दावा आहे. पण आता ठोकून ठोकून एखाद्याला आरोपी करण्याचा प्रकार तर मुंबईच्या सैफ अली खान हल्ला प्रकरणात घडत नाहीये ना, असा सवाल उपस्थित झालाय. आणि त्याचमुळे सैफ अलीवरचा हल्ला नक्की खरा की खोटा इथपर्यंतचेही प्रश्न उपस्थित होत आहेत. आजचं विशेष वार्तापत्र त्यावरच. सैफवरचा हल्ला करणारा माणूस सापडला असा दावा मुंबई पोलिसांनी केला. सैफवर 16 जानेवारीच्या पहाटे हल्ला झाला आणि त्या हल्ल्याच्या अनुषंगानं आलेला CCTV आपल्या समोर आहे. आपल्या समोर आत्ताच्या घडीला तीन दृश्य आहेत. एका दृश्यात पायऱ्या उतरताना CCTV बघणारा हल्लेखोर आहे. दुसऱ्या बाजूला मधोमध सैफच्या शरीरात चाकूचा निघालेला अर्धा 2.5 इंचाचा तुकडा आहे. तर किती शांतपणे तोंडावर रुमाल बांधून सैफच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करणारा माणूस आहे. पहिल्या आणि तिसऱ्या चित्रातली दोन्ही माणसं सारखी आहेत. त्यांचे चेहरे तुम्ही बघा, कारण आत्ताच्या घडीला या चेहऱ्याच्या आधारावरच पोलिसांचा सगळा दावा, पोलिसांची तमाम थिअरी धाडकन कोलमडून पडलेली आहे. हल्ल्याच्या नंतर लगेचच जे CCTV चित्रण हाती आलं तिथूनच प्रश्नांची मालिका सुरू झाली. या चित्रीकरणाला पाहूनच थेट काही प्रश्न उपस्थित झाले. पहिला प्रश्न होता, हल्लेखोर 12व्या मजल्यापर्यंत कसा पोहोचला? त्याचं उत्तर निघालं की तो पायऱ्या चढून गेला. त्यानंतर हल्ला आटोपून हल्लेखोर आरामात घराबाहेर कसा पडला? त्याचं उत्तर काही सापडत नाही, कारण स्वाभाविकरित्या सैफच्या घरात माणसं होती, त्यातल्या कुणीच हल्लेखोराला रोखायचा प्रयत्न का केला नाही?
हत्यार कुठून आलं याचंही उत्तर संदिग्ध आहे, कारण या सगळ्याच प्रश्नांची अधिकृत उत्तरं अद्याप तरी सापडत नाहीयेत. या सगळ्या प्रकरणाला नवं वळण आलंय आणि ते सुद्धा आणखी एका व्यक्तीमुळे. ठाण्याच्या एका दलदलीमध्ये लपलेल्या याच संशयिताला मुंबई पोलिसांनी शोधून काढलं. हा संशयित नाही तर हल्लेखोर सुद्धा आहे असा पोलिसांचा दावा आहे. पोलिसांनी या व्यक्तीला सैफवरचा हल्लेखोर म्हणून समोर आणलं आणि इथेच नवा घोळ सुरू झाला. हा व्यक्ती CCTVत दिसणाऱ्या व्यक्तीपेक्षा वेगळा आहे की तोच आहे, हा या निमित्तानं उपस्थित झालेला पहिला प्रश्न होता. जो व्यक्ती CCTVत दिसतोय तोच माणूस पकडण्यात आलाय असं पोलिसांनी सांगितलं, पण ते त्यानंतर थोड्याच दिवसांमध्ये खोटं ठरणार होतं हे कदाचित त्यांनाही ठाऊक नसेल.
दिनांक 16/1/2025 रोजी बांद्रा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अभिनेता श्री सैफ अली खान यांच्या घरी ज्या हल्ल्याचा आणि जबरी चोरीचा प्रकार झालेला आहे, त्या अनुषंगाने एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद आहे. या आरोपीचं वय 30 वर्ष आहे. प्रथमदर्शनी हा आरोपी बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न होत आहे. या आरोपीला आम्ही माननीय न्यायालयात प्रोड्यूस करून याची पोलीस कस्टडी मिळण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि पुढील तपास करणार आहोत. हा व्यक्ती अटक याला ज्यावेळेस आम्ही केली, त्याच्याकडे जी विचारपूस केली त्या अनुषंगाने त्याची जी उत्तरं आणि त्याच्याकडे जे काही साहित्य मिळालेलं आहे त्या साहित्याच्या अनुषंगाने प्रथमदर्शनी असं वाटतोय की हा एक बांगलादेशी नागरिक आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत आहोत.
पोलिसांचा हा दावा तपासून पाहण्यासाठी आम्ही ती जागा शोधून काढली जिथून शरीफुल इस्लामला पकडण्यात आलं होतं.
कासारवडवली पोलीस स्थानकाच्या हद्दीतून सैफ अली खान यांच्यावर हल्ला करणारा आरोपी जो आहे त्याच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. मी सध्या ज्या ठिकाणावरून आरोपीच्या मुसक्या आवळल्यात त्या ठिकाणावरती आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर हा घनदाट जंगलाचा आणि कांदळवनाचा परिसर आहे आणि त्याच्या बाजूलाच आपण पाहतोय ही उच्चभ्रू इमारती आहेत. याच उच्चभ्रू इमारतीमध्ये अनेक अधिकारी आहेत, अनेक मंत्र्यांचे फ्लॅट्स देखील आहेत आणि त्याच्याच हाकेच्या अंतरावरती याच ठिकाणी आपण जे हे दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय, याच ठिकाणी जो आरोपी आहे तो लपला होता. त्याच्या मुसक्या ज्या आहेत त्या पोलिसांनी आवळलेल्या आहेत. एकंदरीत पाहायचं झालं तर जो आरोपी आहे तो या ठिकाणी लपले असल्याची माहिती, त्याचं टॉवर लोकेशन जे आहे ते पोलिसांना सापडलं होतं आणि त्याच ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी तो आरोपी लपला होता याच ठिकाणी काही अंतरावरती म्हणजे 100 ते 200 मीटर अंतरावरती लेबर कॅम्प आहे. त्याच लेबर कॅम्पमध्ये हा जो आरोपी आहे हा राहायला असल्याची माहिती जी आहे ती पोलिसांना मिळाली होती. तो आधी राहत होता, मात्र ज्यावेळेस हा हल्ला झाला त्यानंतर तो एका ठिकाणी लपला होता. सुमारे 150हून अधिक पोलीस कर्मचारी आणि 7 ते 8 हून अधिक पोलीस अधिकारी यांच्या पथकाने अखेर या जो आरोपी आहे त्याला अटक केलेली आहे. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर हा कांदळवनाचा परिसर आहे. याच कांदळवनाच्या परिसरामध्ये या ठिकाणी निर्मनुष्य वस्ती आहे. त्या आरोपीला सध्या खार पोलीस स्थानकामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. नेमकी काय कारवाई आता होतीये किंवा चौकशी दरम्यान काय नेमकं समोर, त्यामुळे हा नक्की भारतवासी आहे की बांगलादेशी आहे, महाराष्ट्रामध्ये आधीपासून वास्तव्यास होता, त्याचं आधार कार्ड हे आधीपासून तपासलं गेलेलं आहे का किंवा त्याचं लोकेशन नेमकं कुठलं आहे, तो नक्की भारतातला आहे की बांगलादेशी आहे, या संदर्भामध्ये सखोल चौकशी जी आहे ती मुंबई पोलिसांकडून होणं अपेक्षित आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भात काय नेमकी माहिती समोर येते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.
या दरम्यानच अचानक एक महिला समोर येते आणि ती स्वतःला हल्लेखोराची बायको म्हणवते. तिला प्रश्न विचारले जातात तेव्हा मात्र तिच्याकडून नवे नवे दावे सुरू होतात.
आपके हस्बैंड वहाँ पे क्या काम करते हैं?
कारपेंटर का काम चालू किए थे, कारपेंटर का।
कारपेंटर का काम।
हाँ? नहीं, बोले पुलिस नहीं बुलाई थी, बोल रहे ना पुलिस नहीं बुलाई थी।
हाँ,
पुलिस नहीं ना मेरे घर पुलिस आई ना मैनेजर आए ना पुलिस आया।
उनके मैनेजर आए थे।
फोन आया था, फोन पे हम लोग मेरे आदमी गए थे, जब किए ही नहीं तो डर किस बात की, तो इसके वजह से चले गए थे।
तुम्हाला आठवत असेल, ज्या वेळेला सैफवर हल्ला झाल्याची बातमी आली त्याच्यानंतर ही सुद्धा माहिती समोर आली की सैफ रक्तबंबाळ अवस्थेमध्ये रिक्षातून लीलावतीतल्या रुग्णालयात गेला. लीलावती रुग्णालयामध्ये ज्या रिक्षातून तो गेला ती रिक्षा चालवणारा रिक्षावाला माध्यमांनी शोधून काढला आणि त्यानं सैफला रक्तबंबाळ अवस्थेत लीलावती रुग्णालयात नेलं तेव्हा काय घडलं ते सांगितलं. पण मुद्दा पुढचा खरा वेगळा आहे आणि तो असा आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये सैफला रुग्णालयात नेण्यापूर्वी रिक्षा थांबवली कुणी?
जैसे मैं रात में गाड़ी चला रहा हूँ, ठीक है, जब मैं घूम रहा हूँ गलियों में तो एक लेडीज आती है चिल्लाती है रिक्शा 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 भागते हुए आगे से। उसके बाद में देख रहा हूँ तो एक गेट से आवाज़ आ रही है, तो गेट पे आवाज़ लगाने के बाद देख रहा हूँ तो वहाँ पे एक आदमी निकल रहा है तो पूरा खून से लथपथ है। हाँ, जो 4-5 लोग भी हैं उसमें जो आए तो उसमें एक बैट से पूरा एकदम बिल्कुल रेड रेड कलर का दिख रहा है, वो खून ही खून ब्लड दिख रहा है। उसके बाद फिर रुकाता हूँ गाड़ी में, उनको फिर बैठाता हूँ। बैठाने के बाद में फिर वो लोग जाते हैं हॉस्पिटल, उनको छोड़ता हूँ मैं। हाँ, उसके नहीं, मेरे को उस टाइम नहीं मालूम।
कौन आदमी था?
जब वहाँ पे हॉस्पिटल जाके अपना लीलावती पहुँचते हैं उसके बाद में फिर वो स्टाफ लोगों को बुलाते हैं, गार्ड आया, गार्ड को बोलता फटाक से स्टाफ लोगों को बोला मेरा सिस्टम करवाओ, तो बोला मैं सैफ अली खान हूँ।
तुम्ही नीट ऐकलं? रिक्षावाला सांगतोय की एका महिलेनं रिक्षा थांबवली. हे प्रकरण जसजसं पुढं सरकत होतं नवे नवे प्रश्न सुरूच झाले होते. आधी समजलं की सैफनं इब्राहिमसाठी रिक्षा आणली. मग प्रश्न उपस्थित झाला की जर सैफसाठी इब्राहिमनं रिक्षा आणली तर मग या प्रकरणामध्ये महिलेनं रिक्षा आणली असं रिक्षावाला का म्हणतोय? बांगलादेशी घुसखोर शरीफुल इस्लाम मुंबईत पोहोचला कसा हा प्रश्न आहेच. सैफ 6 दिवसात ठणठणीत बरा कसा झाला हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाच.
त्यांच्या पाठीत 2.5 इंचचा चाकू खुपसला होता. त्यांच्या 6 तासपर्यंत ऑपरेशन चालू होतं. ऑटोवालांनी असं सांगितलं होतं की ते लहूलहान होते, रक्तरंजित होते जेव्हा त्यांना हॉस्पिटल आणला गेला होता. अशा परिस्थितीत एक व्यक्ती फक्त 4 दिवसात एवढा फिट होऊ शकतो का, एवढा हेल्दी होऊ शकतो का, एवढा फास्ट रिकवर करू शकतो का, हा आमचा प्रश्न आहे. हा एकदम महज प्रश्न आहे. आम्हाला आमच्या कामानात काही ऑब्जेक्शन नाही.
या सगळ्या वादामध्ये गुरुवारी अचानक मोठा धमाका झाला असं म्हटलं तर गैर ठरणार नाही. गुरुवारी पोलिसांनी आत्तापर्यंत केलेला सगळा दावा कोलमडून पडला. अटकेत असलेल्या बांगलादेशी आरोपीचे वडील रुहेल अमीन फकीर यांनी एका भारतीय वृत्तसमूहाला मुलाखत दिली आणि त्यामुळे हल्ला प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आला. पोलिसांचा तपास त्यामुळे संशयाच्या भोवऱ्यात अडकलाय. आरोपीच्या वडिलांनी नेमका काय दावा केला ते पहा. आरोपीचे वडील म्हणतात की सीसीटीव्हीत दिसणारा मुलगा हा त्यांच्या मुलापेक्षा वेगळा दिसतोय.
सीसीटीव्हीत दिसणारा आणि आरोपी बनवलेला हे दोघं जण स्वतंत्र आहेत. मुंबई पोलीस ज्याला हल्लेखोर म्हणून दाखवतायत तो त्यांचा मुलगा आहे, म्हणजे थोडक्यात आत्ता ताब्यात असलेला. आणि उलट जो सीसीटीव्ही दिसतोय तो शहजाद नाही. शहजादला आपण ओळखतो आणि त्यांनी केस जरी कापले तरीही त्याला ओळखणं अवघड नाही असं आरोपीच्या वडिलांनी म्हटलं. त्यामुळे स्वाभाविक पोलिसांनी केलेले दावे तिथल्या तिथे स्थिर झाले किंवा कोलमडले. हा रुहेल अमीन फकीर राहतो बांगलादेशात. नाव फकीर असलं तरी त्याच्या घरची परिस्थिती बरी आहे. रुहेल सांगतोय की त्याच्या पोरानं नव्या नोकरीच्यासाठी आणि बांगलादेशातल्या राजकीय अस्थिर परिस्थितीमुळे देश सोडला. त्यामुळे खरं तर नवे प्रश्न जन्माला आले. आधीच्या अनुत्तरित प्रश्नांची मालिका सुरू असतानाच त्यात या प्रश्नांची भर पडली आहे आणि हनुमानाच्या शेपटीप्रमाणे सुरू झालेली प्रश्नांची मालिका संपता संपत नाहीये. पण यातून मुंबई पोलिसांच्या प्रतिष्ठेवर मोठं भलं प्रश्नचिन्ह लागलंय हे नक्की. सवाल अनेक आहेत, त्याचं उत्तर सापडत नाहीये. मुंबई पोलिसांनी नक्की कुणाला पकडलंय हा प्रश्न आहे. सीसीटीव्हीतला व्यक्ती आणि अटकेतला आरोपी वेगवेगळा आहे का हा प्रश्न सुद्धा आता सैफच्या प्रकरणात जन्माला आलाय. जर दोन व्यक्ती स्वतंत्र असतील तर मुंबई पोलिसांची नामुष्की होणार आहे आणि या नामुष्कीची जबाबदारी कुणी घ्यायची? एप्रिलमध्ये बांगलादेश सोडलेला माणूस मुंबईत पोहोचतो कसा याचं उत्तरही पोलिसांना द्यायचं आहे. शरीफुल इस्लाम हा 6 महिन्यात बांगलादेशापासून सैफपर्यंत जातो, प्रश्नचिन्ह आहे. बांगलादेशातील घुसखोरीचा दावा खोटा ठरला तर त्याचे आंतरराष्ट्रीय स्तरावर पडसाद उमटणार आहेत. बांगलादेशच्या भारतविरोधी सरकारला कांगावा करायला एक आयती संधी मुंबई पोलिसांमुळे मिळेल. हे सगळं घडताना एका प्रश्नाचं उत्तर अद्यापही बाकी आहे, सैफवर खरंच हल्ला झालाय का? इथे मुद्दा सैफ अली खान आणि त्याच्या केवळ हल्ल्याचा नाही, एका व्यक्तीवर त्या झालेल्या हल्ल्याच्या बरोबरच मुंबईत लोक सुरक्षित आहेत का या प्रश्नासोबतच एक मोठा प्रश्न आहे की प्रकरण धसास लावण्यासाठी त्याच्याच बरोबर केस फाईल बंद करण्याच्यासाठी चोर सोडून संन्याशाला तर सुळीवर चढवलं जात नाहीये ना? या प्रश्नांची उत्तर आपल्याला शोधावी लागतील. त्यानिमित्तानं परत भेटू. तूर्तास विशेषमध्ये इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.